नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्याच्या रखरखीत उन्हामध्ये थंडगार काहीतरी प्यावंसं वाटत असतं. अशा वेळी आरोग्यदायी आपण कैरीचं पन्हं करून पिऊ शकतो. कैरीचं पन्ह्याचं पल्प जर आपण करून ठेवलो तर महिनाभर त्याचा वापर करू शकतो. आपण पल्प करताना पाण्याचा कुठंच वापर केलेला नसल्यामुळं हा पल्प महिनाभर फ्रीजमध्ये छान टिकू शकतो आणि अगदी दोन मिनिटात आपल्याला हवं तेव्हा पन्हं करून पिऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. करण्यासाठी मी इथं कैरी घेतलेली आहे. कैरी अशी घट्ट असावी. थोडा एक अर्धा तासासाठी हे मी हे पाण्यात ठेवले होतं, त्यामुळे ह्याच्यावरचं हे चीक वगैरे काय असेल हे सगळं निघून गेलं आहे. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर एका कोरड्या फडक्याने हे पुसून घ्यायचं. त्यानंतर याचा हा देठाकडचा भाग काढून टाकायचा आणि पूर्ण सोल्याने हे सोलून घ्यायचं, वरचं साल सगळं काढून टाकायचं या पद्धतीनं. या पद्धतीनं सोलून झाल्यानंतर त्याचे एकदम बारीक अशा फोडी करून घ्यायचं, म्हणजे ते वाफवायला सोपं जातं. आणि हे एका डब्यामध्ये घालून घ्यायचं. कोयीलगत लागलेला सगळा गर काढून घ्यायचं, म्हणजे अजिबात कैरी वाया जात नाही. फोडी वाटीने मोजून बघायचं. आपल्याला ह्या दोन वाटी फोडी तयार झालेल्या आहेत आणि यातला एक फोड खाऊन बघायचं. जर आंबटपणानुसार आपल्याला गूळ घालता येतं. जर कमी आंबट कैरी असेल तर दोन वाटीला दोन वाटीच गूळ घालायचं आणि जर तुमचं जास्त आंबट असेल तर मात्र दुप्पट किंवा दीडपट तुम्हाला घालावं लागेल. माझ्या कैरी थोडीशी आंबट असल्यामुळं मला इथं दुप्पट गूळ घालावं लागेल, त्यामुळे मी इथं चार वाटी गूळ घेणार आहे. आता यामध्ये आपण पाणी, या फोडीमध्ये पाणी नाही घालायचं, असंच हे झाकण लावायचं आणि कुकरमध्ये तळाशी पाणी घालायचं. या पद्धतीनं तळाशी पाणी घातल्यानंतर त्यामध्ये हे भांडं ठेवून तीन शिट्या करून घ्यायचं.
हे बघा, आपल्या फोडी छान वाफवल्या गेल्यात. आपण वाटीने फोडी मोजलेल्या, दोन वाटी फोडीसाठी चार वाटी गूळ घेतलेला आहे. आपल्या फोडी आंबट असल्यामुळं आपण फोडीच्या दुप्पट गूळ घेतलेला आहे आणि हे गूळ मी चिरून घेतले म्हणजे पन्ह्यात छान विरघळतं.
ह्या फोडीमध्ये आता आपण केशरची चव येण्यासाठी यामध्ये एक सात ते आठ काड्या, हे गरम असतानाच यामध्ये सात ते आठ काड्या केशर घालायचं. हे छान मिक्स करायचं.
म्हणजे त्यामध्ये छान विरघळलं जाते. हे छान घोटून घ्यायचं. एक पाच मिनिटात त्याला छान त्याचा कलर त्यामध्ये उतरतो. केशराचा रंग आता त्या पल्पमध्ये उतरलेला आहे आणि हा पल्प आता आपण ह्या गुळामध्ये घालायचा. मिश्रण अजून थोडंसं गरमच आहे, त्यामुळं गूळ विरघळायला मदत होते. आपण हे मिक्सरला वगैरे लावायचं नाही, मिक्सरला लावल्यामुळे थोडंसं ते मिश्रण गरम होऊ शकतं आणि त्याची चव बदलू शकते. त्यामुळं शक्यतो मिश्रणाला न लावता तुम्ही हे पल्प पन्हं करायला घ्या. आता हे मिश्रण छान एकत्र करायचं. हे गूळ सगळं त्या मिश्रणामध्ये विरघळलं गेलं पाहिजे. या पद्धतीनं हे असं या पद्धतीनं घोटून घ्यायचं. अगदी पाच ते दहा मिनिटात हे छान विरघळलं जातं आणि केशरचा पण रंग त्यामध्ये छान उतरला जातो. हे बघा, गूळ छान विरघळलं गेलंय. पण आता हे तयार झालेलं मिश्रण आपण गाळून घ्यायचंय. या पद्धतीचं एक मोठ्या छिद्राचं गाळणं घ्यायचं आणि त्यांनी हे गाळायचं. या पद्धतीनं गाळून घेतल्यामुळं त्यामध्ये गुळात असलेला काही कचरा वगैरे असेल किंवा जे शिजलं गेलेलं नसेल असलं कैरीचं काय फोडी असतील त्या सगळ्या निघून जातील आणि एकदम सॉफ्ट मऊ असं आपलं पन्ह्याचं पल्प तयार होईल. घेतल्यानंतर या पद्धतीचं एकदम सॉफ्ट पल्प तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपण पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा सैंधव मीठ, त्यानंतर वेलची पूड ताजं ताजंच ठेचून घ्यायचं म्हणजे चव छान येते, आणि जायफळ अगदी ताजं असं किसून घालायचं, अगदी थोडंसंच घालायचं, चव छान येते. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं. तुम्ही केशर जर आधी नाही घातलं तर ह्या स्टेजला घातलं तरी पण चालू शकतं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. पन्ह्यासाठीचं पल्प तयार झालंय. हे आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर पन्हं करून पिऊ शकतो. करताना या पल्पमधलं तीन चमचे पल्प घालायचं, त्यामध्ये बर्फाचे क्यूब,
आणि थंड पाणी. सर्व मिश्रण छान एकत्रित करायचं. मस्त असं आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे, एकदम छान. तुम्ही या पद्धतीनं कैरीचं पन्हं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.